हॅलो व्ह्युअर्स, कसे आहात? तर आता आपण केसांच्या मजबूतीसाठी एक असं औषध तयार करणार आहोत, आयुर्वेदिक औषध. त्याच्याने केस काळेही होतात, मजबूतसुद्धा राहतात, केस गळती थांबते. तर आता बघूया, इथे मी 2 कप पाणी ठेवलेलं. मी हे नेहमी करते दर आठवड्याला आणि माझे केससुद्धा मजबूत आहेत आणि लांबसडक आहेत. बघा, मी 3 चमचे इथे चहा पावडर घेतलेली आहे. हा कढीपत्ता टाकायचा आहे. यात एखादं जास्वंदाचं सुद्धा तुम्ही फूल टाकू शकते, पण आठवड्यातून 2 वेळा तरी हा फॉर्म्युला तुम्ही यूज करून बघा. शिकेकाईच्या पाण्याप्रमाणेच आपल्याला हे पूर्ण मुळापर्यंत केसांना चोळून घ्यायचं आहे. सुकवलेली पानं आहेत कढीपत्त्याची. खरे कढीपत्त्याची पानं वेस्टेज न घालवता त्यांचं चूर्ण करून ठेवायचं किंवा अशा प्रकारे जरी सुकलेले कढीपत्त्याची पानं ठेवून दिलेली ती वापरात आणली तरी चालतात. आता हे पाणी आपल्याला अर्ध करून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं. चहा पावडर आणि कढीपत्त्यामध्ये मिलेनियमचं प्रमाण जास्त प्रमाणात असतं, केस गळती थांबते आणि काळेभोरसुद्धा होतात. हा नुस्खा माझ्या आजीने मला सांगितलेला होता आणि म्हणून मी तुम्हाला हे बनवून दाखवते आहे. 2 वेळ करून बघा घरी, तुम्हाला रिझल्ट नक्की मिळेल. आता हे चहा पावडरचं आणि कढीपत्त्याचं पाणी अगदी आटवून अर्ध्यापर्यंत आलेलं आहे, ते आता आपण गाळून घेऊया. पाणी आपलं थंड होईपर्यंत पूर्ण एक लिंबू त्याचा रस काढून घेतलेला आहे. थोडीशी कॉफी, लिंबाच्या रसामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते आणि कॉफीमध्ये केसांना चमक ही शाईन खूप छान येते. हे मस्त मिक्स करून घ्यायचं. कढीपत्त्याचं आणि चहा पावडरचं आटवलेलं पाणी ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पाणी आपल्याला पुरुषांनी किंवा स्त्रियांनी सुद्धा हे केसांना लावून आणि चांगले सुकवून घ्यायचे. नंतर शॅम्पूने केस स्वच्छ धुवून काढायचे. अशा प्रकारे तुम्ही जर आठवड्यातून 2 वेळा हे करत असाल तर तुमचे नक्की केस मजबूत होतील, केस गळायचे थांबतील, पांढरे केस होत असतील तर काळेही होतील. आणि तुम्ही नक्कीच अप्लाय करून बघा. आठवड्यातून 2 वेळा हा उपचार जर तुम्ही केला केसांवर तर नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. Thank you so much video पाहिल्याबद्दल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, लावून झाल्यानंतर अर्धा तास तरी ठेवून घ्यायचं आहे सुकेपर्यंत आणि नंतर शॅम्पूने केस स्वच्छ धुवून काढायचे आहेत.